दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान आपल्या पत्नीसोबत उपस्थित झाले. त्र्यंबकेश्वर हे स्थान विशेष धार्मिक महत्त्व असलेले आहे आणि हे मंदिर विश्वभरातील भक्तांना आकर्षित करते. चौहान यांनी यावेळी त्र्यंबक राजाचे दर्शन घेतले आणि यावरून स्थानिक लोकांमध्ये एक आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. शिवराज सिंह चौहान यांच्यासोबत त्यांची पत्नी देखील उपस्थित होत्या, ज्यामुळे या धार्मिक घटनेला आणखी एक व्यक्तिगत आणि पारिवारिक पैलू मिळाला. हे दर्शन धार्मिकतेच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक आणि सांस्कृतिक प्रसंग बनला, ज्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये तसेच जनतेत उत्साह आणि आदर निर्माण झाला. या भेटीचे महत्त्व फक्त धार्मिक नव्हे, तर समाजाच्या सर्वांगीण विकासाशी संबंधित आहे. चव्हाण यांनी स्थानिक कार्यकर्त्यांशी देखील संवाद साधला आणि यावेळी त्र्यंबकेश्वरच्या विकासाबद्दल त्यांचे विचार व्यक्त केले. यामुळे या क्षेत्रातील धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक भव्यतेला एक नवा उंची मिळवण्याची आशा निर्माण झाली. आजच्या या घडामोडींमुळे त्र्यंबकेश्वरचे महत्त्व आणि त्याच्याशी संबंधित विविध कार्ये आणखी गडद झाली आणि स्थानिकांसाठी एक प्रेरणा ठरली. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, Nashik.